नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण हे सौमित्राची वाट बघत असतात. तेव्हा सुमित्रा ही सारंगला सौमित्राला फोन लावण्यासाठी सांगते. तर सारंग फोन लावतो, परंतु सौमित्राचा कॉल हा स्विच ऑफ येत असतो. तेव्हा घरातील सर्वांना आणखीनच टेन्शन येते. सुमित्रा म्हणते की इतका कसा उशीर झाला असेल, तो तर रोज या वेळेपर्यंत घरी येत असतो. नाना म्हणतात की अगं येईल तो, जरा शांत हो, किती टेन्शन घेत असते. सुमित्रा म्हणते की अहो तसे नाही, परंतु आज त्याच्या होकारावर बऱ्याचशा काही गोष्टी अवलंबून आहेत, इकडचं जग तिकडे होईल. तेव्हा सारंग म्हणतो की आई अगं तो हो म्हणेल, तू नको इतके टेन्शन घेऊ. तेवढ्यात सौमित्र घरी येतो. तर ऋषिकेश त्याला पाहून म्हणतो की हे बघा आला सौमित्र. सौमित्राला पाहून सर्वजण अगदी खुश होतात. तर सारंग विचारतो, अरे दादा तुझा फोन स्विच ऑफ का येतो, किती वेळेस मगासपासून मी ट्राय केला, आईला किती टेन्शन आले होते. सौमित्र म्हणतो की बॅटरी संपली असेल, आणि काय झाले तुम्ही इतके फोन ट्राय केले, घरी तर सर्व ठीक आहे ना? तेव्हा सर्वांना हसू येते. तर सारंग म्हणतो की येथे सर्व ठीक आहे, पण ते माहिती आहे ना, असे हसून विचारतो. तर सौमित्र विचारतो की काय? तेव्हा ऋषिकेश सारंगला म्हणतो की सारंग नाना सांगतील. तेव्हा नाना म्हणतात की नाही नाही, जिने ही शक्कल लढवली तीच सांगेल, जानकी तूच सांग. जानकी म्हणते की मी. तर सुमित्रा म्हणते की हो हो. तेव्हा सौमित्र विचारतो की काय झालं वहिनी? तर जानकी म्हणते की टेन्शन घेण्यासारखे काही नाही, जी बातमी आहे ती अगदी आनंदाची आहे. काय आई? तर सौमित्र विचारतो की आनंदाचे? सुमित्रा म्हणते की अगं सांग ना. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी आम्ही तुमचं लग्न ठरवतोय. ते ऐकून तर सौमित्राला धक्काच बसतो, लग्न आणि काहीतरी काय? तर सुमित्रा म्हणते की अरे मग लग्न म्हणजे आनंदाचीच गोष्ट आहे. सौमित्र म्हणतो की हो, पण आत्ता कुठे, म्हणजे मला आत्ता लग्न नाही करायचे. तेव्हा नाना म्हणतात की आत्ता करायचे नाही पण लग्न तर करायचे ना. तेव्हा सौमित्र म्हणतो की हो पण, आणि शांत होतो. तेव्हा ऋषिकेश सौमित्राला म्हणतो मला माहिती आहे की लग्नाचा विषय निघाल्यानंतर मुलांना थोडेसे संकोच वाटते, पण घरच्यांना वाटत असते की सगळ्या गोष्टी ह्या वेळच्या वेळी व्हायला हव्या. तू तर म्हटला की तुझ्या मनामध्ये दुसरे कोणी नाही, मग आम्ही सर्वांनी मिळून तुझ्यासाठी एक मुलगी पाहिली. त्या मुलीचा होकार अजून यायचा, परंतु त्या अगोदर तुला विचारून घ्यावे असे आम्हाला वाटले, पण तू तिला भेटूनच हे सर्व म्हणजे कळव, तुझ्या मनाविरुद्ध नाही होणार. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की तुला साजेल, तुला शोभेल अशीच आम्ही मुलगी बघितली. एक वेळेस आमची निवड चुकेल, परंतु जानकीची निवड मात्र कधी चुकणार नाही, तिनेच हे स्थळ पाहिले. तेव्हा मात्र सौमित्र काही न बोलता आतमध्ये जायला निघतो. तर नाना म्हणतात की अरे काय झाले, काहीच उत्तर का दिले नाही, लग्नाला तर तयार आहेस ना? आणि त्याच वेळेस सौमित्राला अवंतिकाने त्याच्या कानामागे दिल्याचे क्षण त्याला आठवतात आणि दामले सरांनी सुद्धा त्याला जे सांगितलेले असते की अवंतिकापासून दूर राहा, नाहीतर तुला मी सनद मिळून देणार नाही. एका बाजूला तुझं करिअर आणि दुसऱ्या बाजूला तुझं प्रेम, आणि ते सर्व आठवून सौमित्र लगेच हसतो आणि तुम्हाला योग्य वाटेल ते करा असे खुश होऊन म्हणतो. मात्र मनातून त्याच्या खूप अवघडल्यासारखे होत असते. मध्ये तो निघून जातो. तर सर्वजण म्हणतात की नक्की तो लाजतोय. नाना म्हणतात की नक्की तो कामाच्या टेन्शनमध्ये असेल आणि म्हणजे नक्की सर्वांसमोर हा विषय काढलात म्हणून तो गोंधळून गेला असेल. तेव्हा सुमित्रा म्हणते की म्हणूनच तो तुम्हाला योग्य वाटेल ते करा आणि असे बोलून तो आतमध्ये निघून गेला असेल. तेव्हा सुमित्रा ही सारंगला सुद्धा म्हणते की सौमित्राचे लग्न झाल्या झाल्या त्यामागे तुझा सुद्धा नंबर लागेल बरं का. सारंग म्हणतो की माझे, तर नाना जानकीला म्हणतात की तू सारंगसाठी सुद्धा एक मस्त अशी मुलगी बघ, दोघांचा सुद्धा बार एकाच मंडपामध्ये उरकून टाकू. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते की नाना, मी त्यांचे सुद्धा नाव नोंदवलेले आहे. तेव्हा नाना म्हणतात की थोडक्यात आपला सौमित्र लग्नासाठी तयार आहे. मग सयाजीरावांचा होकार आल्यानंतर आपण त्या मुलीची आणि सौमित्राची भेट घडून आणूयात, आपल्याच घरी बोलूयात. तेव्हा जानकी म्हणते की मला आतमधून अगदी तेच वाटते की या गुढीपाडव्याच्या आतमध्येच त्यांचा होकार येईल आणि आपल्याला आनंदाची बातमी कळेल. तेव्हा सर्वांना तर खूप आनंद होतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की काय बोलते जानकी, तुझ्या तोंडामध्ये पाडव्याची श्रीखंडपुरी. त्यानंतर इकडे ऐश्वर्या खूप उशिरा घरी येते आणि घरातील लाईट हा ऑफ असतो. जेव्हा ती ऑन करते तर समोर सयाजीराव आणि कावेरी बसलेले असतात. त्यांना पाहून ऐश्वर्या म्हणते की डॅड, मॉम, तुम्ही अजून झोपले नाहीत का? तर कावेरी रागात म्हणते की वयात आलेली आमची मुलगी इतक्या उशिरापर्यंत बाहेर असेल तर आम्हाला झोप लागेल का? ऐश्वर्या म्हणते की अगं शलाकाचं लग्न ठरले, मी तुम्हाला सांगून गेले होते की बॅचलर पार्टी आहे म्हणून, आणि प्लीज तुझं रेकॉर्ड्स पुन्हा लावू नकोस, मला ते नाही ऐकायचे. सयाजीराव म्हणतो की ठीक आहे ऐशू, आणि तुला सुद्धा तुझ्या मित्रमैत्रिणींना जंगी पार्टी देण्याचा योग मात्र लवकरच येणार. ऐशू म्हणते की डॅड, मला तुम्ही जे म्हणता ते कळले नाही. तर सयाजीराव म्हणतात की अगं ऐशू, आम्ही तुझं लग्न करतोय. ऐशूला तर धक्का बसतो आणि लगेच डॅड मला विचारायचे नाही एकदा तरी. तेव्हा कावेरी म्हणते ऐश्वर्या अगं समोरून मागणे आले, लोकंसुद्धा खूप चांगले आहे आणि सुमित्राचा फोटो ती ऐश्वर्याला दाखवत असते, परंतु ऐश्वर्या मात्र त्या फोटोकडे लक्ष देत नाही आणि मला हे लग्न करायचे नाही की मॉमने जो मुलगा निवडलेला आहे त्याच्याशी तर अजिबात नाही, तुम्ही प्लीज मॉमला समजावून सांगा असे सयाजीरावाला ती म्हणत असते. लास्ट टाईम काय झाले ते मी बघितले असे बोलून ऐश्वर्या आतमध्ये निघून जाते. तेव्हा कावेरी सयाजीरावांना म्हणते की बघितलेस का, प्रत्येक वेळेस मी तिला जे सांगायला जाते माझं तर काही ऐकत नाही आणि गुरमीत आतमध्ये निघून जाते. उद्या जर सासरी गेली आणि अशी गुरमीत वागली तर ते चालणार का? म्हणून कावेरी पुन्हा ऐश्वर्याच्या रूमकडे येते. ऐश्वर्या दरवाजा लावून घेते.
आणि कावेरी म्हणत असते की अगं एकदा फोटो तर बघून घे. तर ऐश्वर्या म्हणते की नाही, मला नाही बघायचा, कशाला माझ्या मागे मागे येत असते, माझा डिसिजन बदलणार नाही. कावेरी म्हणते की असे आहे का, मग मी सुद्धा तुझीच आई आहे, फक्त तू माझं कसे ऐकत नाही ते. आणि हा फोटो मी आतमध्ये टाकते, मग तू मला हा फोटो पाहून निर्णय दे. म्हणून कावेरी दरवाजाच्या आतमधून तो फोटो आतमध्ये पाठवते आणि ऐश्वर्याला म्हणते की मी फोटो आतमध्ये टाकला, तू बघ आणि मग मला सांग की काय ते. तेव्हा ऐश्वर्या आतमध्ये आपल्या हातातील जे ब्रेसलेट असले ते काढण्याचा प्रयत्न करता करता ते त्या फोटोवर जाऊन पडतात. तर लगेच ऐश्वर्या ते उचलण्यासाठी जाते आणि त्या फोटोकडे तिचे लक्ष जाते. तर तो सौमित्राचा फोटो असतो आणि तो फोटो पाहून तर तिला सौमित्राला भेटल्याचे ते सर्व क्षण आठवतात ती आणि अगदी खुश होते आणि बाहेर डॅडा मॉम करतच येते. त्यानंतर इकडे ऋषिकेश हा सयाजीरावांच्या घरी जे घडलेला प्रसंग असतो की स्वतःमध्ये हिंमत नाही म्हणून बायकोला पुढे घेऊन आलात, हे सयाजीरावाचे बोलणे ऐकून आपला राग हा व्यक्त करत असतो. म्हणजे बगीच्यामध्ये एक कुदळ घेऊन तो जोरजोराने म्हणजे खड्डा घेत असतो, त्याला खूप त्राससुद्धा होत असतो आणि जानकी वर असते तर हे सर्व ती पाहते आणि धावतच ऋषिकेश जवळ येते आणि ऋषिकेशच्या हातातील जी काही ती कुदळ असते ती बाजूला फेकून देते आणि त्याला घट्ट मिठी मारते. ऋषिकेश हे काय करता असे विचारते. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की काही नाही, नवीन रोप आणले त्यासाठी खड्डे खाणतोय. तेव्हा जानकी म्हणते की की स्वतःवरचा राग काढता, माझ्याशी खोटं बोलतात का तुम्ही? तेव्हा ऋषिकेश जानकीला म्हणतो की त्याने तुझ्यावर बंदूक रोखली, तू सामोरं गेली म्हणून तुला काय झालं असतं, तुला ती गोळी लागली असती तर मी काय केले असते? तेव्हा जानकी म्हणते की काही झाले नसते, पाठीशी तुम्ही होतात म्हणून मी सामोरे जाऊ शकले असे बोलून ती ऋषिकेशला परत घट्ट मिठी मारते. तुमची सोबत असल्यामुळे मी हे धाडस करू शकले, तुम्ही माझ्यासोबत असताना मला काहीच होणार नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी, मला सयाजीरावाचा खूप राग आला होता. तेव्हा जानकी म्हणते तुम्ही तो राग कंट्रोल केला, मग हेच तर माझे ऋषिकेश आहे. कार्य कोणी करू शकते, परंतु शांत राहणे हेच तुमचे ठाम राहणे, संयमी राहणे हे खूप कमी लोकांना जमते आणि यामध्ये सुद्धा तुम्ही तेच केलं. जानकीच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी असते. I am so proud of you. राग आला होता तुम्हाला स्वतःलाच, परंतु जिंकले सुद्धा तुम्ही स्वतःलाच, सयाजीरावांना आणि मला सुद्धा. मला बायको म्हणून तुमचा खरंच खूप अभिमान आहे. म्हणून जानकी प्रेमाने ऋषिकेशचे दोन्ही हात आपल्या हातामध्ये घेते. ऋषिकेशचे हात पूर्णपणे लाल झालेले असतात. तर जानकीला ते सर्व पाहून खूप वाईट वाटते आणि ती ऋषिकेशला म्हणते की असे पुन्हा करू नका आणि स्वतःची शपथ घालते. दोन्ही हाताचा रडत असती किससुद्धा घेते आणि दोघे परत एकमेकांच्या मिठीत येऊन खूप रडतात.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी जानकी ही खुश म्हणजे मस्त अशी तयार होते आणि पुऱ्या लाटत असते. मंगला ताईंना म्हणत असते की सर्व तयारी तर झाली, आपल्याला पूजा तर लवकर करायची. मंगला ताई म्हणतात की सर्व झाले, फक्त पुऱ्या बाकी आहे. तर जानकी म्हणते की हो, नैवेद्याची तयारी तर लवकर व्हायला हवी. तेवढ्यात ओवी ही तयार होऊन येते. वाव आई, श्रीखंड झाले का? मला श्रीखंड पुरी खायची. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते की नाही अगं, आणखीन 5-10 मिनटं लागतील. आयते श्रीखंड मी बाजारातून आणले असते, परंतु नाना आजोबांना मात्र ते आवडत नाही. त्यांना घरचे श्रीखंड आवडते, छान मलाईदार. तुला सुद्धा तेच आवडते. तर ओवी विचारते की आई, गुढीपाडवाला गुढी का उभारतो? ती म्हणते की कारण ते विजय पताका असते, भरभराटीचं सुखसमृद्धीचं ते प्रतीक असते. बरं का ओवी, प्रभू रामचंद्र जेव्हा रावणाचा वध करून अयोध्येत आले तेव्हा लोकांनी विजया पताका फडकावल्या, गुढी उभारल्या. तेव्हा ओवी म्हणते की आई, तुम्हाला हे सर्व शिकवते ना मी शाळेत, म्हणून जाम भाव खात असते. जानकी म्हणते की अगं, असा भाव खायचा नाही, आपल्याला जे नॉलेज आपल्याकडे असते ते आपल्या फ्रेंडसोबत शेअर करायचे असते. आणि मस्त श्रीखंड तयार करून दाखवते. तर ओवी म्हणते की मी थोडीशी टेस्ट घेते. तर जानकी म्हणते की नाही, अगोदर नैवेद्य आणि नंतर मग खायला मिळणार. तेव्हा ओवी म्हणते की आई, मला गुढीचं सांग ना, मला ऐकायचे. तेव्हा जानकी गुढीबद्दल तिला माहिती देते आणि या महिन्याच्या पहिल्या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होते, म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो आणि गुढी उभारतो. तेव्हा मंगला ताई म्हणतात की वहिनी, ह्या पुऱ्या तर झाल्या, मग आता काय करू? तर लगेच जानकी ते श्रीखंडाचे पातेले हातामध्ये देते आणि यावर तुळशीचं पान ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवा. आणि तेवढ्यात गुलाबदाबा दादा पूजेचे सर्व ताट घेऊन येतात. तर बत्ताशे पाहून ओवी ते घ्यायला लागते. तर जानकी म्हणते की नाही, पूजा झाल्यानंतर. आणि गुलाबदादांना thank you बोलते. जानकी खुश होऊन ओवीला सांगत असते की चैत्र महिना म्हणजे नव्याची सुरुवात आणि झाडांना कशी पालवी फुटत असते तशी महिन्याची सुद्धा नव्याने सुरुवात होते. आणि निस्ता गुढीपाडवा नाही तर यामध्ये कडुलिंबाची थोडीशी पाने, त्यावर थोडंसं मीठ, हिंग, जिरं घालून थोडंसं त्याची गोळी तयार करतात. मग ती गोळी आपण खायची म्हणजे सगळे आजार पटापट दूर होतात. ओवी म्हणते की आई, पण ते कडू लागते, कारण मला मागच्या वेळेचे आठवते ना. तेवढ्यात सुमित्रा तयार होऊन येते आणि खुश होऊन विचारते की झाली का तयारी? तर जानकी म्हणते की हो आई, सुरूच आहे. तेव्हा ओवी खुश होऊन म्हणते की आजी, तुला कडुलिंबाची गोळी देऊ का? सर्व आजार पळून जातात. आजी, गुढी का उभारतात ही तर तुला माहिती आहे का? जानकी म्हणते की नाही ना हो आजीबाई, आजीला तर काहीच माहिती नाही. तेव्हा ओवी म्हणते की सॉरी सॉरी, तू तर सिनियर सिटीजन आहे, तुला तर माहितीच असणार. मग आमच्या माहितीतील प्रत्येक एक एक दाना तुझ्यासारख्या मुलांना, आम्हाला सिनियर सिटीजनना खूप आवडेल. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं ओवी, जा सर्वांना सांग की गुढीची तयारी झाली, सर्वांनी लवकर तयार होऊन खाली या. तर ओवी सर्वांना बोलवण्यासाठी निघून जाते. तेव्हा सुमित्रा जानकीला विचारते की सयाजीरावांचा ऋषिकेशला सकाळपासून काही कॉल वगैरे आला का? मला चैनच पडत नाही.
जानकी म्हणते की आई, तुम्ही खरंच खूप टेन्शन घेता, इतकी काळजी करू नका. त्यांच्या घरी सुद्धा आज गुढीपाडवा असेल. गुढी उभारून पूजा झाल्यानंतर करतील ते कॉल. ज्याची तुम्ही काळजी करता त्याची तर काही काळजी करण्याची गरज नाही, कारण सयाजीरावांना हा प्रस्ताव तर मान्यच आहे. मग मला नाही वाटत की ऐश्वर्या त्यांच्या शब्दाच्या बाहेर असेल. त्यानंतर शर्वरी आलेली असते. शर्वरीला पाहून आलं ग माझं सोनूलं म्हणून शर्वरीला मिठी मारते. तर सारंग त्यांचे सोंगानत म्हणतो की मी किती वेळ वाट बघत होते. तेव्हा आजीला राग येतो आणि म्हाताऱ्याची टिंगल करतो की काय, एक गुच्छा ठेवून देते म्हणून सारंग आणि शर्वरी खूप खदखदून हसतात. शर्वरी म्हणते की आजी, तू माझीच का गं वाट बघत असते? तर आजी म्हणते की तुझी माझी लहानपणापासूनची गट्टी मैत्री, पण तू लग्न करून गेल्यापासून माझ्याशी तर बोलायला कोणीच नाही. शर्वरी म्हणते की ती आहे ना तुझी लाडकी नातसून आईची MBA finance, तिच्याशी मारायच्या गप्पा. आजी म्हणते की कुठल्या गप्पा मारायच्या फायनान्सच्या, म्हणून दोघी खूप खदखदून हसतात. तेव्हा सारंग मध्येच बोलतो. तर शर्वरी म्हणते की बोलला वहिनीचा चमचा. तर सारंग म्हणतो की आहे मी वहिनीचा चमचा, तुला काय करायचे ते सांग. शर्वरी म्हणते की त्या अगोदर मला सांग की वहिनीने आज काय बनवले आणि गोडात जर जेवणाचे असले तर नाश्त्यासाठी मस्त असे मिठातलं काहीतरी चटचटीत असते. सारंग म्हणतो की आली ना आता लाईनवर. तर शर्वरी म्हणते की मी कधी लाईन सोडून गेले? तर आजी म्हणते की जानकी गेली ना लाईनच्या बाहेर, काल गेली होती ना सयाजीरावांच्या घरी त्यांच्या मुलीला सौमित्रासाठी मागणी घालण्यासाठी. शर्वरी विचारते की मग ते हो म्हटले का? तर आजी म्हणते की अजून फोन नाही, निरोप नाही. समजा त्यांनी नकार दिला तर चार चौघात आपली बदनामी होईल की नाही? तो नाहीच म्हणणार, हे वाक्य माझं लिहून घे. तेव्हा सारंग हातपुढे करतो आणि देणं लिहून असे म्हणतो. तर आजी म्हणते की मला लिहिता वाचता येत नाही म्हणून माझी मस्करी करतोस की काय? आजी सारंगचा कान पकडते. त्यानंतर इकडे सर्वजण हे सयाजीरावांच्या फोनचीच वाट बघत असतात. नाना विचारतात की काय रे, सयाजीरावांचा फोन आला होता की नाही? ऋषिकेश म्हणतो की नाही, त्यांच्याच फोनची वाट बघतो. सर्वांना टेन्शन येते. तर सुमित्रा म्हणते की अशा वाट बघण्याने मला टेन्शन येते आणि हल्ली तर असं टेन्शन मला सहनच होत नाही. तेवढ्यात नानांचा फोन जोरजोराने वाजू लागतो. सर्वजण आपापल्या फोनकडे पाहत असतात. तेव्हा नानांच्या लक्षात येते की माझा फोन वाजतो आणि तो टेबलवर आहे. तेव्हा नाना धावतच येतात, परंतु त्या अगोदर फोन कट होतो. नाना पुन्हा एरेझाऱ्या मारायला लागतात तर फोन पुन्हा वाजतो. तेव्हाच फोन बघून सर्वांना तर धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो. जानकी आणि ऋषिकेश हे रणदिव्यांची गुढी उभारतात. तर नाना खुश म्हणतात की आपल्या घराची गुढी आज जानकी आणि ऋषिकेश उभारतील. तर आजी म्हणते अगोदर गणपतीच्या पूजेचा मान आणि आता गुढीच्या पूजेचा मान, ज्यांचा हक्क आहे त्यांना प्रॉपर्टी नाही मिळायची, आयऱ्यागाऱ्यांच्या घशामध्ये घालेल ही, असे शर्वरीला सांगून तिचे कान भरत असते. शर्वरी विचारते की आयऱ्या गैऱ्यांचे म्हणजे काय आणि लगेच सौमित्राला विचारते की आई, आजी बघ काय म्हणते. तर सुमित्राला धक्का बसतो. आजी तर घाबरते. त्यानंतर जानकी सुमित्राच्या रूममध्ये येते. सौमित्राला म्हणते की तुम्ही अजून तयार झाला नाहीत का? आपल्याला देवळात जायचे आणि तेथे ऐश्वर्या येणार बरं का?
सौमित्र म्हणतो की काय इतकी घाई करता सर्वजण, मलाही लग्न नाही करायचे. तर जानकीला धक्का बसतो. तर सुमित्रा ही सौमित्राला म्हणते की आता ही बोलण्याची वेळ निघून गेली बरं का. तेव्हा जानकी विचारते की सौमित्र भाऊजी, तुमच्या मनामध्ये कोणी आहे का? तर सौमित्र म्हणतो की हो आहे. तर ते ऐकून जानकीला मात्र धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.